Aapal pathapyustk या यूट्यूब चॅनलवर आपण जुन्या अभ्यासक्रमातील balbhartiच्या आठवणी पाहत असतो. तर आज आपण जंगलातील एक सायंकाळ नावाचा इयत्ता तिसरीतील जुन्या अभ्यासक्रमातील पाठ बघणार आहोत. तर सुरू करूयात. सायंकाळ झाली. पश्चिमेकडील डोंगराआड सूर्य हळूहळू मावळू लागला. त्याच्या किरणांनी जंगलातला पाणवठा सोनेरी झाला. पक्ष्यांचा एक थवा पालापाचोळा उलटापालटा करून त्यातले किडे टिपत होता. इतक्यात पाणवठ्याजवळच्या झुडपात काहीतरी खसखसले. त्याबरोबर तो थवा आरडाओरडा करत एकदम उठला. कारण पाण्याकडे येणारे एक मुंगूस त्या पक्ष्यांनी पाहिले होते. मुंगूस पाणवठ्याजवळ गेले, भरपूर पाणी प्याले आणि आपल्या वाटेने निघून गेले. दूरवर माडाचे शेंडे हलू लागले. माकडांची टोळी झाडावर उड्या घेत पाणवठ्याकडे येत होती. दोन चार मोठी माकडे टेहळणी करण्यासाठी एका उंच झाडाच्या शेंड्यावर चढून बसली. प्रथम एकच माकड खाली आले. दोन पायावर उभे राहून त्याने आजूबाजूला पाहिले. मग ते हळूहळू पाणवठ्याकडे सरकले. पाण्याजवळ जाऊन बसले. त्याची दृष्टी चारही दिशांना फिरत होती. बारकासाही आवाज झाला तरी ते दचकत होते. ते थोडे पाणी प्याले. लगेच पुन्हा दूर झाले. क्षणभर आजूबाजूला नजर टाकत त्याने अंग खाजवले. आता मात्र काही धोका नाही अशी त्याची खात्री झाली. ओनव्याने पाण्यात तोंड बुडवून ते पाणी प्याले. मग एकामागे एक साऱ्या माकडांनी तहान भागवली. त्याच्यातली पोरे पाणी प्याली. झाडाखाली पडलेली फळे त्यांनी खाल्ली. माकडांची ती टोळी आली तशी निघून गेली. काही वेळ सारे शांत झाले. ती शांतता चितळाच्या कुकू आवाजाने भंगली. वठलेल्या झाडाच्या खोडावर चोचीने ठोके मारत असलेला सुतार पक्षी बिचकून थांबला. इतक्यात सांबराने खॉक करून इशारा दिला. त्या सर्वांना वाघ गुहेबाहेर पडल्याचे जाणवले होते, म्हणून त्यांचे इशारे चालले होते. वाघ शिकार शोधण्यासाठी निघाला होता. लवकरच तो पाण्यावर येणार होता. इतक्यात काहीतरी पाण्यावर येऊन पडले. एक भले दांडगे रानडुकर धावत पाण्यात शिरले होते. सारे पाणी त्याने गढूळ करून टाकले. वाघ पाण्यावर येत असल्याची चाहूल त्यालाही लागली होती. ते पाण्याबाहेर आले. मुंडी खाली घालून व सुळे रोखून ते तयार झाले. रानडुकराला पाहून वाघ एका झेपेत पाणवठ्याजवळ आला. जंगल थरारून टाकणारी डरकाळी त्याने फोडली. रानडुकराने वाघाकडे जोराची मुसांडी मारली. चपळ वाघाने बाजूला उडी घेऊन ती चुकवली. आपल्या पंजांचा फटकारा त्याने रानडुकराला मारला. रानडुकराला तो निसटता लागला. भरधाव वेगाने ते जंगलात शिरले. वाघ हळूहळू शांत झाला. खुशीच्या दोन डरकाळ्या फोडून तो पाण्यात शिरला. मचमच करत तो पोटभर पाणी प्याला. मग पाण्यात येऊन त्याने आपले तापलेले अंग गार केले. जरा वेळाने पाण्याबाहेर येऊन त्याने आपले अंग कुत्र्यासारखे झाडले.
काळे पट्टे असलेले त्याचे पिवळे धमक अंग चकाकू लागले. शिकार शोधण्यासाठी तो निघून गेला. भयभीत झालेले प्राणी व पक्षी आतापर्यंत गप्प होते. त्यांची हालचाल आता पुन्हा मोकळेपणाने सुरू झाली. पाठ आवडल्यास तुमच्या वर्गमित्रांना पण हा पाठ शेअर करा. धन्यवाद.